कधी कोणाच्या आयुष्यात काय होईल हे सांगता येत नाही. नियतीचा खेळ वेगळाच आहे. राज्यात मुसळधार पावसाचं थैमान सुरू आहे. अनेक ग्रामीण भागामध्ये दरड कोसळून किंवा रस्त्याला भेगा पडल्याने गावांचा संपर्क तुटलेला आहे. काही ठिकाणी तर घरांमध्ये देखील पाणी आल्याने पाण्यातून वाट काढत सुरक्षित ठिकाणी जावं लागत आहे. परंतु या घटनेमध्ये काय झालेलं आहे ते पाहते अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आजारा तालुक्यातील किणे गावात मुसळधार पावसानं दुर्घटना घडलेली आहे. पै पै जमा करून जे घर उभं केलं, भिंती सजवल्या, त्याच घरानं महिलेचा जीव घेतलेला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. राहत्या घराची भिंत कोसळून महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती मिळालेली आहे. या दुर्दैवी घटनेनंतर गावात शोककळा पसरलेली आहे. तर गुडुळकर कुटुंब यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. किणे परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे राहत्या घराची भिंत कोसळून त्यामध्ये सौ सुनीता अर्जुन गुडुळकर या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांना तातडीने बाहेर काढण्यात आलं असून उपचारासाठी दाखल करण्यासाठी नेत असताना वाटेतच मृत्यू झाला. त्यांनी अगदी पै पै जमा केला, घाम गाळून त्यांनी स्वतःचं घर बांधलं, भिंती सजवल्या, परंतु त्याच घराने शेवटी घात केला. ही खूपच दुर्दैवी घटना घडलेली आहे.